नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. हिमायतनगर येथील शिवसेना तालुका प्रमुख संजय काईतवाड यांची नियुक्ती, तर शहर प्रमुखपदी प्रकाश रामदिनवार. हिमायतनगर तालुक्यातील मौजे बोरगडी येथील कडवट निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तालुक्यासह जिल्ह्यात परिचित असणारे, मागील अनेक वर्षापासून आष्टीकर घराण्याशी एकनिष्ठ असलेले स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने प्रेरित होऊन समाजकारणाला राजकारण समजून एकच शिवसैनिक ओबीसी नेते संजय काईतवाड यांची नुकतीच हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी सामना या वृत्तपत्रातून हिमायतनगर तालुका प्रमुखपदी संजय काईतवाड व शहर प्रमुखपदी प्रकाश रामदिनवार यांची निवड केल्यामुळे हिमायतनगर शहरातील शिवसैनिकांनी श्री परमेश्वर मंदिर परिसरात फटाके फोडून आनंद साजरा करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे व आपल्या हिंगोली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार नागेश पाटील आष्टीकर, जिल्हा प्रमुख ज्योतिबादादा खराटे यांचं सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी माझं आज कॉलेज जीवनापासून मी आज बावीस वर्षापासून हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या शिवसेनेच्या ब्रीदाप्रमाणे मी आजपर्यंत काम करत आलो आणि माझ्यासारख्या एक सामान्य शाखा प्रमुख ते तालुका प्रमुख या पदापर्यंत खासदार साहेब आणि जिल्हा प्रमुख ज्योतिबादादा खराटे यांनी मला जो न्याय दिला ते न्याय सार्थक करणार आणि तळागाळातील जो शिवसैनिक आहे, सर्वसामान्य नागरिक आहे, यांच्यासाठी सर्व पद्धतीने जे काही लोकशाहीच्या मार्गाने करता येतील कामे ते सर्वतोपरी सर्वांना न्याय देण्यासाठी पूर्ण शक्तीनिशी करणार. आणि आमच्या शिवसेनेचा जो ब्रीद आहे ते ऐंशी टक्के राजकारण आज समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या ब्रीदाप्रमाणे सर्वांना न्याय देण्याची मी शंभर टक्के प्रयत्न करणार.
आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उबाठा गट स्वतंत्र लढणार का?
हा निर्णय वरिष्ठाचा आहे, हा निर्णय माझा नाही, कारण मी आजच नवनियुक्त म्हणजे तालुका प्रमुख पदाची माझ्यावर जबाबदारी आली. हा सर्वस्वी निर्णय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आणि वरिष्ठ नेते खासदार साहेब, जिल्हा प्रमुख हे घेतील, कारण हा माझ्या लेवलचा म्हणजे नाही आणि पक्षासाठी सर्व पद्धतीने जास्तीत जास्त यश कसं संपादित करता येते तो माझा मी शंभर टक्के प्रयत्न करणार.